मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde, आपला मित्र सहकारी, या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पुण्यातल्या राजकारणाबद्दल चर्चा करतोय, कोथरूडच्या राजकारणाबद्दल चर्चा करतोय आणि चर्चा केली गेली पाहिजे, कारण पुण्याचं राजकारण देशाच्या राजकारणापेक्षा वेगळं असतं की काय अशी शंका निर्माण होतीये. कारण जो स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेणारा पक्ष जो काही आहे तो स्वतःचीच नेत्याची कशी कुरघोडी करतो. आमच्या इथल्या स्थानिक उमेदवारांना तिकीट दिलं नाही म्हणून ज्या पद्धतीचं गेल्या 5 वर्षात राजकारण सुरू आहे, तुम्ही असं राजकारण कधीच पाहिलं नाही आणि रोज काही ना काहीतरी कुरघोड्या घडतायत. माग एक 2 दिवसापूर्वी कोथरूडमध्ये एका जुगार अड्ड्यावर तिथल्या सन्माननीय माजी आमदार महोदयांनी, माजी आहेत ते, त्यांनी तिथं धाड टाकली आणि मग पोलिसांना बोलून घेतलं आणि मग त्या ठिकाणी जे काही पोलीस कारवाई करायची असेल ती झाली असेल. बरं, पोलिसांना जुगार अड्डे माहित नाहीत का? 100% माहित आहेत. स्थानिक पोलिसांना त्यांच्या भागातले सगळे जुगार अड्डे माहिती आहेत, पण त्याच्यावर ते कारवाई कधी करतात? कारण तिथं बाकीच्या गोष्टी, आसपासची लोक, तक्रारी, ह्या सगळ्या गोष्टी माहित असतात. बाकीचं तर तुम्हाला 100% माहिती आहे. तमाम कोथरूडकरांना काय वाटतंय सध्या? कोथरूडकरांना किंवा पुणेकरांना कोथरूडमध्ये जे राजकारण सुरू आहे हे दादांना बदनाम करण्यासाठी सुरू आहे का? बघा, मी नाही म्हणत आहे, हे काँग्रेसच्या शहर अध्यक्षांनी सांगितलंय की जो जुगार अड्ड्यावर त्या ठिकाणी धाड सत्राची कारवाई झाली हे पुण्याच्या माजी पालकमंत्र्यांना बदनाम करण्यासाठी, कदाचित स्थानिक आमदारांना बदनाम करण्यासाठी किंवा कदाचित आपल्याच नेत्याला परत विधानसभेला रिपीट तिकीट मिळू नये याच्यासाठी केलेली असावी का? माझं तर मत आहे, जो कॅलिबर नेता आहे मग तो स्थानिकचा जर असेल तर त्याला तिकीट मिळालं पाहिजे. ताईंना वंचित ठेवून काय मिळणार आहे? पक्षाला काय मिळणार आहे? कारण त्यांचंच मतदान जास्त आहे त्या ठिकाणी. हरकत नाही, असू द्या. राजकारणाचं जे काही पाणी म्हणजे म्हणजे काय म्हणू आपण त्याला, ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे ते सगळं वातावरण एकदम हळूहळू आता ढवळत पण जाईल आणि वातावरण गरम पण होत जाईल, कारण इलेक्शन येत आहे, निवडणुका येत आहेत आणि मग तू बडा की मै बडा हा सगळा प्रकार सुद्धा चालणार आहे. आणि हा खास करून महाराष्ट्रामध्ये आणि खास करून पुण्यामध्ये आणि त्याच्यात खास करून आमच्या कोथरूड मतदारसंघात तर हा दणक्यात त्या ठिकाणी चालवला जाईल.
मला फक्त एवढीच गोष्ट सांगायची, कोथरूड मधलं राजकारण हे कदाचित साधारणतः महाराष्ट्राच्या राजकारणाशी कनेक्टेड असेल का? सत्ताधारी आमदार कोथरूडमध्ये पण सत्ताधारी आमदार आहेत आणि ज्यांची सत्ता कोथरूडमध्ये आहे त्यांची सत्ता महाराष्ट्रात आहे आणि देशात सुद्धा. देशातल्या महत्वाच्या नेत्यांच्या जवळचे म्हणजे आमचे कोथरूडचे सन्माननीय लाडके आमदार. खरं तर लाडके आमदार हे कोल्हापूरचे आहेत. दादा कोल्हापूरचे असल्यामुळे कदाचित कोल्हापूरच्या लोकांनी त्यांच्यावर प्रेम कमी दाखवलं असावं, पण पुणेकरांनी जास्त दाखवलं, शेवटी निवडून आले. दादा विधानसभेला कधीच कोल्हापूरमध्ये पण निवडून नाही आले, पण पुण्यात आले. दादांना कुणी कुणी मतदान केलं हे ते स्वतः जाणतात आणि सगळेच लोकांना माहिती आहे. दादा ज्यावेळेस राज्याचे प्रमुख होते त्यावेळेस दादांना त्यांचं विधानसभेचं तिकीट कुणी कट करायचा काही संबंधच नव्हता, पण ज्यांची तिकीट कट केली ते मात्र दादांना गेली 2.5-3 वर्षापासून ज्या पद्धतीचा पक्षांतर्गत त्या ठिकाणी कुरघोडीचा त्रास होतो, मग चांदणी चौकातल्या म्हणजे जो उड्डाण पूल आहे, पहिला बी ट्रॅफिक जामसाठीच जग जाहीर होता नाही, आत्ताचा सुद्धा जो बांधलाय हजारो कोटी रुपये खर्च करून सन्मान्य गडकरी साहेब उद्घाटनाला आले होते, त्यावेळेस सुद्धा त्या ठिकाणी आताही ट्रॅफिक जाम होते. तुम्हाला आठवत असेल मी कोथरूडच्या राजकारणावर चर्चा का करतोय, मी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी चर्चा करतोय. कोथरूडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्याला, महाराष्ट्राला म्हणजे सन्मान वाटावा, कौतुक वाटावं, अभिमान वाटावं अशी शिवसृष्टी कोथरूडमध्ये होणार होती. सरकारने जागा सुद्धा नियोजित केली, अलॉटमेंट होणार म्हणून सांगितलं. ठीक आहे, सरकार बदललं गेलं, मुख्यमंत्री बदलले गेले, आता तर तेच त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री आज उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याच पक्षाचे कोथरूडमध्ये आमदार आहेत. शिवसृष्टी झाली नाही साहेब. तमाम कोथरूडकरांना माझा प्रश्न आहे, शिवसृष्टी होण्यासाठी कोथरूडमधले सगळे नेते सगळ्या पक्षाचे गप्प का बसले हो? बोलत का नाहीत? जुगार अड्ड्यावर कारवाई होते, मग शिवसृष्टीचं काम का पुढे जात नाही? दोन्हीही वेगळे वेगळे विषय आहेत, दोन्ही विषयांची तुलना होणारच नाही. परंतु याच सगळ्या नेत्यांनी कोथरूडमधल्या शिवसृष्टी न होण्यासाठी कदाचित आतून प्रयत्न केला असावा, असा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या, सामान्य छोट्या शिवप्रेमींच्या मनात शंका निर्माण होते.
कोथरूडचेच आमदार पुण्याचे पालकमंत्री सुद्धा होते, राज्याचे प्रमुख त्यांच्या पक्षाचे तर होतेच होते. का शिवसृष्टी होत नाही? का कोथरूडमधल्या शिवसृष्टीचं काय झालं? कोथरूडमधल्या शिवसृष्टीवर तिथले स्थानिक आमदार, माजी आमदार, सगळ्या पक्षांचे नेते का बोलत नाहीत? याचा प्रश्न विचारला ना साहेब, लगेच असे म्हणजे चवताळून उठतात किंवा उत्तरच देत नाहीत. चवताळून कसे उठतात? विषय डायव्हर्ट करतात आणि भलताच विषय काढतात. बघा, आज आम्ही कोथरूडवर चर्चा करतोय, पुणेकर म्हणून करतोय ना, आम्ही नागरिक आहे, आम्ही मतदार आहे आणि आमचा हक्क सुद्धा आहे. का तर जाणीवपूर्वक पुणेकरांचे महत्वाचे विषय सोडून बाकीच्या विषयावर चर्चा होते. आज पुणे शहरातल्या रस्त्यावर का कोणी चर्चा करत नाही? पुण्यातल्या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यावर का कोणी चर्चा करत नाही? बंद पडलेल्या त्या सिग्नलवर, स्पीड ब्रेकरवर, अहो अक्षरशः पाठीचा जो मणका असतो ना, खिळखिळे झालेत, खिळखिळे. खड्ड्यात रस्त्यात की रस्त्यात खड्ड्यात काही कळत नाही. तमाम पुणेकर झोपेचं सोंग घेऊन कदाचित, आता सत्ता कुणाची आहे, त्याचे लाभार्थी जास्त आहेत, महापालिकेवर सत्ता त्यांचीच होती. पुण्यात जेवढे जुगार अड्डे असतील सगळ्या पोलीस स्टेशन अंतर्गत, तेवढे महाराष्ट्रात कुठंच नाहीयेत. पण कारवाई किती ह्याच्यावर होते? 100 तक्रारी असतील लोकांनी केलेल्या, जनतेने तिथल्या स्थानिक, कारवाई होत नाही. म्हणून काँग्रेसच्या शहराध्यक्षांनी सांगितलं, आज बातम्या पण बऱ्याच ठिकाणी प्रसिद्ध झाल्या की म्हणे हे ठरवून केलेलं असावं. माझं मत आहे की त्यांना उमेदवारी का दिली नाही, अगोदर ह्याच्यावर पण चर्चा झाली पाहिजे. कोण कोण आहे म्हणजे म्हणजे बरेच राजकारणामध्ये वेगळ्या वेगळ्या पक्षांमध्ये, कुठल्याही पक्षामध्ये लक्षात राहू द्या, झारीतले शुक्राचार्य एवढे असतात की बरोबर कुणाला कुठं बसवायचं, कुणाला कुणाचा पत्ता कट करायचा, कुणाला दुसरं काहीतरी द्यायचं, हे सगळं होत असतं. आणि ह्याच्यामध्ये मग तिथल्या स्थानिकांवर, तिथल्या प्रमुख नेत्यांवर नेहमी आता तुम्ही थांबा, नंतर तुम्हाला जागा मिळेल, अशा पद्धतीचे शब्द दिले जातात. पण कोथरूडवरचा ताबा आता सुटणार नाही, एवढं तेवढंच महत्वाचं सुद्धा आहे. मी चर्चा याच्यासाठी केली, कोथरूडकरांना काही वाटत नाही याच्यासाठी का विचारलं, तर चर्चा जुगार अड्ड्यावर कारवाई झाली, एका कर्तृत्ववान महिलेने केली, ही महत्वाचीच गोष्ट आहे.
जातीपातीच्या राजकारणाच्या आणि वैचारिक राजकारणाच्या पुढे जाऊन विचार केला तर समाजाचं, जनतेचं सार्वजनिक हित जपायचं असेल तर अवैध धंद्यावर, बेकायदेशीर व्यवसायांवर कारवाई झालीच पाहिजे. पण कारवाई कोण केली पाहिजे? ज्यांची सत्ता आहे, ज्यांची लॉ अँड ऑर्डर ज्यांच्या हातात आहे आणि ज्यांच्याकडे सबकुच अधिकार आहेत, फोनवर काम होतात, त्यांनी पुढे येऊन कारवाई का केली? ती फक्त आपल्या दादांना, पक्षाच्या तिथल्या स्थानिक आमदाराला किंवा कदाचित आता हळूहळू विधानसभेची बिगुल वाजायला सुरू झाली असं सर्वसामान्य लोकांचं मत आहे असं मला वाटतं. म्हणून हे सगळं राजकारण सारखं सारखं पुढे येतंय. पण हे राजकारण महाराष्ट्राच्या हितासाठी आहे का? पुणेकरांच्या हितासाठी आहे का? मेट्रो झाली, सगळं चांगलं आहे, मेट्रो सुरू झाली ते पण चांगलं आहे. किती लोक मेट्रोमध्ये बसतात, फिरतात, तेवढीच ट्रॅफिक खाली पण आहे. पण विकासाचा मुद्दा म्हणून मेट्रोला पाठिंबाच आहे, म्हणजे काहीच अडचण नाही. पण मग जर महत्वाचे मुद्दे लोकांचे असतील त्यावेळेस हे लोकप्रतिनिधी का गप्प बसतात? ह्यांना नाही त्या विषयावर चर्चा करायला वेळ मिळते सगळ्या पक्षाच्या. महाराष्ट्रातली जनता ही इतकी सुज्ञ आहे आणि ती पुणेकरांना तर जास्त माहिती आहे की पुणेकर किती सुज्ञ आहेत ते. या विषयावर सुद्धा पुणेकर चर्चा करतील. कोथरूडकर का गप्प आहेत विकासाच्या बाबतीत, पुणेकर का गप्प आहेत सध्याच्या अवस्थेच्या बाबतीत, आणि जर चुकीचं होत असेल तर कारवाई का होत नाही, मग त्याला राजश्रय असतो का सगळ्या वेगळ्या वेगळ्या भागामध्ये, याच्यावर पण चर्चा झाली पाहिजे. पण कोथरूडकरांनी पुढे येऊन सुद्धा भूमिका मांडली पाहिजे, बोललं पाहिजे किंवा तमाम पुणेकरांना आपले जे प्रश्न आहेत मांडण्याची संधी लोकप्रतिनिधींनी दिली पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय, याच्यावर चर्चा झाली पाहिजे का नाही? धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.